आलो बघा घरी, साडेनऊ वाजल्या.
काय करायचं?
पळत पळत आपलं आपलं घर गाठलं.
हम्म फ्रीजचा आवाज येतोय का?
फ्रीजचा आवाज येतोय बे. तरी म्हणलं असं गुंग करतोय.
हा.
आता काय जेवायचं का नाही? हम्म?
काय नाही आता.
होय.
आता जेवण नको न काय नको.
मला पाणी दे मग. मला काम करू लागते.
काय?
चटणीचं स्टिकर लिहू लागते का?
तुम्हाला लिहायला येत असतं म्हणजे मग झालं असतं की नाही?
मग
शाळा माझी किती झाली या मला सांगताय काय तुम्ही?
अवघड.
इंग्रजीत लिहायला लागतं अजून, ती खडाखोड चालत नाही. शिशीनं लिहिते मग खोडती पुन्हा चुकलंच.
अवघड. <laughs>
वळखू बी यायचं नाही माझं लिहिलेलं कुणाला.
हम्म.
कॅमेऱ्यानं बघताय ना?
हम्म.
तुला काय पाहिजे?
हम्म. जेव्हा टिपाईवर नाही का ते पॅन्ट खिशात आहे बघू.
चला जाऊया हॉलमध्ये.
हम्म.
हातरून टाकले पोरं झोपले.
हम्म.
दार लावायचे पण आहे. हे दार लाव म्हणलं पण घ्या पाणी तांबे ठेवायचं आहे तुम्हाला. दमानं प्या.
हम्म. आपलं घरी आलो रे. शेळ्याकडे येडा हाणून आली का?
आले. काय बोलतो ते ही?
हम्म?
काय बोलतो ते?
गाडी चावी इथेच ठेवली होती मी आता. थांब थांब.
हा हाय इथं.
कुठं आहे?
इथं हो इथं.
थांब, आतनं नसते काढायची. इकडे हात काढा. मग येत आहे. लॉक केली का?
नाही.
करू का?
अगं बाई हो.
झोपलेली आहे खरं.
बसा.
I I दिदा त्या खोलीतलं स्टिकरचं तेवढं आण.
अहो सकाळचं फिरल्यानंतर लय भारी वाटते जरा.
वापरा द्यायला ते स्टिकरचं आणते. काय म्हणले?
आजीला झोप म्हणावं तिथं बेडवर आल्यावर.
हम्म. ही किडा एवढा टाक, ही किडा एवढा टाक आलेला ते.
उघडून दे आजीला खोली.
कटाळी पोर गाडीत बसून बसून. अंकिताला तर सर्दी झाली.
अचानक झाली. कसं का झोपताय? उठून बसा की जरा.
I I I I I driver करून करून ड्रायव्हर घायला आला. जवळच पलाय रे.
आता म्हणताय स्टिकर लिहायचे तर अजून झोपताय ना.
अगं दोन मिनिटं तर अंग टाकू का नको, पाच मिनिटं तरी करू का नको. चाळीस ऑर्डर त्या चाळीस टिकर लिहाय जायचं, मान पाठ भरून येते. ठेवायचं. I I I I पाय कोण तोडबल का रे माझं.
अगं पाटी आणली नाही का तिथली गुढीची? पाटी त्याला धराय खाली.
पाट्याने खाल्लं नाही प्याडान.
ए तरी आणखी त्याला कसं लिहायचं? पेन आहे का काय काय ते काय मार्कर आहे का त्यात?
होय मार्कर आहे. चारला जेवलोय, मासं खाल्लं.
मला मसाला उद्या अजून करावा लागतोय.
उद्या परवा दोन तीन दिवस सलग करावं लागते, वीस तीस वीस तीस किलो तेव्हा मेकअप लागते. मित्रांनो, आपला जर मसाला तुम्हाला मागवायचा असेल तर आपला मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. या नंबरला व्हॉट्सअप करायचं. कॉल जरी नाही लागला तरी व्हॉट्सअप करायचं. ऑर्डर करण्याची प्रोसेस कशी आहे, व्हॉट्सअपला या नंबरला सुरुवातीला पत्ता टाकायचा, पत्त्यात नाव, मोबाईल नंबर, पिनकोड आणि ॲड्रेस, एरिया हे सगळं बरोबर टाकायचं. आणि आपला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरला गुगल पे आणि फोनपे चालू आहे.
पेमेंट करायचं.
फोनपे गुगल पे चालू आहे. या दोन्हीपैकी एक पेमेंट करून सातशे रुपये किलो आपला मसाला आहे महाराष्ट्रात असेल तर. तर पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा व्हॉट्सअपला, तुमची ऑर्डर बुक होईल. तुम्हाला पेमेंट केल्यापासून पाच ते सहा दिवसात मसाला तुमचा घरपोच येईल. आमची अंकुटी लागली झोपायला, सर्दी लाग. वापरा की तुला वापरा. हं, ते ती पिशवी काढ तिथली. वापरा जोड घेतला, वापर घेतली. उठ उठ, रात्रीच पुन्हा ऊस मुस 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 सगळी होईल.
ते औषधाच्या डब्या संपल्या नाही?
हं हाय त्यातच टाकलेली पिशवीतच, त्या पिशवीतच टाकलेली.
कसले डबे होते की? बस इथं, चल.
बस इथं अडकव दे नाकाला. <laughs> आणि माझी आणि ना स्वतः स्वतः अडकवून घेते. दमान उपसून वायरला धरून नको, उपसून निघल. बोर्डात खाऊ देत.
हे धर.
औषध आहे का त्यात?
नाही त्यात पण खाली ठेव टिपायवर पोचते मस्त टेबल.
नाही पुसत.
बटन वरच चालू कर,
त्यात औषध टाकायचं अजून.
वर चालू कर की. हम्म, इथलं खोला दे, खोल.
कुठं?
तसं नाही इथलं कॉलेज.
हे पुसा.
हो.
एक टाका.
हम्म, एक हळूच पाणी सांडतंय बरं का, दमान मुरगाळ
हे धर.
त्यातच ते. हां, वर दाब चांगलं
संपलं.
लाव टोपान ते. चालू कर. लेकरांना सर्दी आली तर आपला वापर असा म्हणून येत नाही.
तुला घ्यायचंय का आजी वापरा?
आजीला किती वापरा म्हणा.
पान खाते तर तुम्हाला आणलं एक पान.
होय, मी खाल्ले. नाही मी खाल्ले, खावा.
होय.
नाही नाही खाल्लंय मी, खावा. बसा.
आता इथं झोपायचं.
दुखतंय हात पाय, हात पाय दुखतंय, सोडू का?
हा.
होय. अवघडलं गाडीत बसून. अवघडली काय?
तुझी भांडी पुसते.
आणि ते झाली सर,
ती करायचं त्यात लिहायचं ते लिहायचं, ती करायचं चटणीचं ती.
आणि त्याची सर्दी गेली काय का देजा वापर त्याला, आणि त्याला वापर दिले गेलंय ना.
आ आणि त्याचं गेलंय ना का ते.
गुंडी कोणाची तुटली?
मित्रांनो तुम्ही पण असले एक मशीन घ्या, लय पैशात नाही, सोळाशे रुपये जाते, सोळाशे सतराशे.
नाक पॅक झालं ना झोप लागते, श्वास घेता येत नाही रात्रीचं लेकरांना.
हा वापरा द्यायला आपल्या आपल्या घरच्या घरी.
मशीन आहे वापरायची.
उचकार घ्यायला लागली का?
दवाखान्यात गेलं तर साठ सत्तर रुपये घेते वापरायला, पन्नास साठ रुपये.
नाकानं श्वास घे, नाक मोकळं होतंय.
त्यापेक्षा आपल्या आपल्या घरी असली लेकर नेहमी रात्रीचंही टेन्शन नाही ना.
सरळ धरायचं म्हणजे नाकात आपोआपच हवा जाते.
हम्म
लागली करायला.
जाते नाकात मनानं.
त्या दादाला आपला वापरला ते उचकार द्यायला लागली.
महिना कटाळ येते, गाडी चालवाय सुखाच नाही. चला मित्रांनो, आता मी एवढं झालं झोपणार आहे, आता काय जेवत नाही काय नाही.
लिहा की तिकीट.
होय अगं स्टिकर लिहिलेत.